बाई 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 मावशी, बाई द्यायचं नखरा केलास तू आज?
काय झालं? अगं येडी का खोली, माझ्या शिवशेजारची माणसं आहे ती.
होय
हो पार्ले सर, पापा भाई आणि अण्णा, त्यांनी सांगितले तू सगळ्याच्या अगोदर लवकर ये म्हणून एवढा नकरा केलाय मी.
होय, पण नखरा संग हे कशाला घेऊन आलीस?
कशाबद्दल विचारलंस?
याच्याबद्दल विचारलं मी तुला.
आता ह्याच्याबद्दल चौकशी केलीस का?
नाही तर मग अगं बाई, देशाचं नाही याचा काय संबंध आहे?
तुम्हाला काय देशाची काळजी आहे का? लय मोठा संबंध आहे का पूर्ण.
ते कसं काय?
आता मला सांग, किल्लारीला भूकंप झाला, कितीतरी हजारो माणसं मेली, भारतातली लोकसंख्या कमी झाली, झाली का नाही?
अहो बरीचीच मेली, कमी हो
आता मला सांग, पाठीमागे एक कोरोना नावाचा आजार येऊन गेला, त्या आजारात कितीतरी लाखो माणसं मेली, भारतातली लोकसंख्या किती कमी झाली?
हो, अहो बरीचीच मेली, बरीचीच कमी झाली.
विचार केला, म्हाताऱ्याला म्हणलं आता जीव गेले तर ढील पडायचं, लोकसंख्या वाढवायला.
कशाला? ए बाई, ते म्हातारे बी मरल आणि तू बी मरशील.
अगं आपला जीव गेला तर चालेल, पण देश वाचणं गरजेचं आहे. आणि बघा पूर्ण तरण्या पोरी आहे तुम्ही, तुम्हाला हात जोडून माझी एक विनंती आहे, हे काम हाती घ्या.
हो, काय कशाला? ते तू घेतलीस बास झाली की आम्हाला नको. आणि देशाची काळजी करणारी तू एकटीच आहेस.
आता काहीच नाही ग, कोरोनात लय काळजी केली पण व्यर्थ गेलं सगळं, नाही का?
असं होय? काय झालं?
अगं काय झालं, म्हाताऱ्या त्यावेळेस आजारी पडलं, काय करतेस
मावशी, काय ग, तो कृष्ण आपल्या संग सारख्या खोडी काढतात, पण आज बाजारच बंद करायचा.
काय? होय की हा, त्याला आपण फसवायला आज आपण बाजारला जायचं नाही.
आज यमुनेच्या ढावरती आंघोळ करता जायचं.
थांबाय, मला अगोदर माझ्या मालकासने विचारू दे, आंघोळीला जाऊ का इथं बोरिंग खाली पाहू म्हणून.
काय म्हणून? काय म्हटलीस?
बोरिंग खाली पोहत नाही ते काय?
अगं तसं नाही, आज पोरी पुरीने ठरवलेलं आहे की यमुनेच्या ढावरती जायचं.
जायचं जायचं, पण एक काम करायचं, आता आंघोळीला जायचं म्हणल्यावर तिथं साबण कुणी काय काय घेतला, बदलायला काय घेतलं, हे जी चौकशी करणं गरजेचं आहे का नाही?
हो, काय? हो हो, विचार नाही करते का?
सगळ्या आल्यात का?
आले आले,
सगळ्याला गैरहजर राहू दे, पण आंघोळीला सगळ्या पाहिजे त्या आहेत का?
हो येणार की, येणार येणार.
करू का सुट्टी?
कशाला?
कुणी काय घेतलं विचारायला लागलं.
अगं बाई, साबणाचं नाव घे ना, नाही तू लई अचानक बोलतीस.
तू भीत्यास कशा पाहिजे? नाही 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 नाही, कुणीकडे सुरुवात करू?
हा, तुला काय करायचं? अगं कुणाला विचार.
बरं नंबर एक म्हणजे कोण काही नाही. हा नंबर एक,
काय ग मावशी?
आंघोळीला येणारच काय?
तर अगं आंघोळ शिवाय काय?
येणारच मग तेच म्हणते मी.
हा, पहिली आंघोळ पाहिजे ना.
होय, आंघोळीला आता कसं करू आहे काय बघ, जगतापांना सोय केली होती, पण मी इथं आंघोळ केली नाही.
हा, का ग?
मला झऱ्यात पवायची सवय लागली, काय
जरा लय मोठा आहे का पवायला?
त्या डोहात पवायची सवय लागली.
बरोबर असो.
आंघोळीसाठी तू साबण काय घेतलास?
घेतला ना लक्ष
काय लक्ष्मीला घेतलास?
लक्ष.
साबणाचं नाव आहे.
हा,
आणि नेसायला काय?
एक सारी
एकच आहे. गरीब परिस्थिती आहे का? असं नवरा गरीब आहे, तू खाऊन फुगायला लागली असत.
असू दे, लय छान आहेस.
जाऊ चल, पण नंबर आणि कोण आहे?
काय ग?
आंघोळी येत आहे काय?
हो, येणार ना.
साबण कुठला घेतलास?
संतूर.
संतूर.
हा.
आणि